नमस्कार मित्रांनो, आपण amitrol मागं फवारणी केली होती तणनाशकाची. हे बा, मकामध्ये काहीच राहिलं नाही, हे पूर्ण झाडं वाळले, मका एकदम टाकाटक झाली. हे बा, किती गवत वाळायला थोडं टाईम लागतो, 4-5 दिवस. हे बा, पूर्ण तण वाळलं आहे. amitrol आपण मागच्या वर्षी पण मकामध्ये तेच वापरलं होतं. 1250 रुपयाची काय 9-10 टाक्या होत्या. आणि याच्यामध्ये एक नवीन एक व्हायरस आलेलं आहे. हे जे गवत आहे याला हलक्यात घेऊ नका. हे जर तुमच्या मळ्यात असेल तर उपटून फेकायला बांधावर, मळ्यात इथं सुद्धा ठेवू नका. असं जर ठेवलं आणि याला पाणी लागलं तर इथून सुद्धा हे शिलकले जातं. आणि बोंड यायची वाट पाहू नका. बोंड नसले तर काड्या तुटल्या तरी तिथून ते शिलकतं. म्हणजे एवढं भयानक आहे. आणि हे मका येऊन देत नाही मित्र, एवढं पॉवरफुल गवत आहे, याला हलक्यात घेऊ नका. हे जर वाढलं ना तर लई बेकार काम होईल. मकाच येऊन देत नाही, एवढं खतरनाक. याच्याला आपण कॅरेटमध्ये टाकून याला बांधावर फेकू राहिलं सारं गोळा करून. मागच्या वर्षी यांना लय हैराण करून ठेवलं होतं, लय बेकार गवत आहे. दिसायला भारी दिसतं पण जनावर.